मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिल मानसीला त्या गौरीला जरी सर्व काही आठवत असेल तरी पण ती काही सिद्ध करू शकत नाही असे म्हणत समजावतो. तेव्हा मानसी रागाने मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, मला फक्त तुझ्याशी लग्न करून तुझ्याशी संसार करायचा आहे असं अनिलला सांगते. तेव्हा अनिल मानसीला जोपर्यंत तुझे व जयदीपचे लग्न होत नाही ना तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न करणार नाही अशी धमकी देतो. तेव्हा मानसी त्याला असे बोलायला तुला लाज वाटते का असं विचारते. त्यावर अनिल मानसीला शिवी देत दगड मारण्यासाठी उचलतो. तेव्हा ते पाहून शालिनी अनिलला थांबवते व मानसीला अनिल तुमच्या व बाळाच्या फ्युचरचा विचार करत आहे, तुला कसे कळत नाही, तुझ्या पोटात शिर्के खानदानाचा वारस वाढत आहे, पुढच्या दहा पिढ्या बसून खाशील असं समजावते. तर अनिल पुन्हा मानसीला मारायला धावतो. तेव्हा शालिनी वैतागाने डोक्याला हात लावत अगं मानसी, हत्ती गेलाय अन शेपूट राहिले आहे, तुला कसे कळत नाही, तुला वाटतं तसं काहीच होणार नाही, विश्वास ठेव असं म्हणत शालिनी मानसीसमोर हात जोडते. त्यांचा आत्तापर्यंत आपल्याविरुद्ध प्लॅन पण शिजला असेल, आपल्याला त्यांच्यावर हल्ला करायचा आहे असं शालिनी बोलते. तेव्हा अनिल आपले त्यासाठी एक असणे गरजेचे आहे म्हणून मानसीला सांगतो. तर तेव्हा शालिनी अनिलला तोंडाने इशारा करत मानसीचा किस करून प्रेमाने समजावून सांगण्यासाठी सांगते. तेव्हा अनिल लगेच गोड गोड बोलू लागतो. तर मानसी पण लाडात येते व लगेच तयार होते. तेव्हा शालिनी अनिलला तयार राहा कारण तुला कधी पण एंट्री घ्यावी लागेल असं सांगते. तेव्हा अनिल मी तयार आहे असं शालिनीला बोलतो. तेव्हा सर्वजण खूपच खुश होतात. तर दुसरीकडे माई गौरीला मानसी चक्कर येण्याचे नाटक करत होती असे सांगतात. तर गौरी मला पण तेच वाटतं असं बोलते. तेव्हा माई गौरीला आता त्या दोघी जयदीपला भेटतील व पुढे काय करायचे ते ठरवतील असं बोलतात. तेव्हा गौरी माईंना तुम्ही जयदीपशी बोललात का असा प्रश्न करते. तेव्हा मी गौरीला शोधून काढणार, तू गौरी आहेस हेच तो मानायला तयार नाही असं माई गौरीला सांगतात. तेव्हा अजून तरी त्यांच्यात काही बोलणे झाले नाही, परंतु शालिनी वहिनी न भेटता फोनवर पण हे सांगू शकल्या असत्या असं गौरी सांगते. तेव्हा जयदीपला पण त्यांनी अंधारात ठेवले असेल असं माई सांगतात. तर गौरी नकार देत बहुतेक जयदीप आपल्यासमोर माहिती नसल्याचं नाटक करत असेल असं बोलते. तर दुसरीकडे जयदीप शेखरला आज मला खूप छान वाटत आहे कारण माई स्वतःहून माझ्याशी बोलली असं सांगतो. तेव्हा ते ऐकून शेखर पण खूपच खुश होतो.
तेव्हा जयदीप शेखरला माई माझ्यापासून काहीतरी लपवत असल्याचं सांगतो. तर शेखर असे कधीच होणार नाही म्हणून जयदीपला समजावतो. तेव्हा जयदीप आपल्याला गौरीला शोधण्यासाठी अजून प्रयत्न करावे लागतील असं बोलतो व शेखरला इन्स्पेक्टर मानेंना फोन करून भेटायला बोलवा असं सांगतो. तेव्हा शेखर होकार देत लगेच फोन करतो व मानेंना बोलावतो. तर दुसरीकडे क्रिश कशिश लपवाछपवी खेळू लागतात. तेव्हा कशिश गौरीला माझ्या बार्बी डॉलला लपव म्हणून सांगते. तेव्हा गौरी डॉल ड्रॉवरमध्ये ठेवते. तेव्हा ते पाहून माई गौरीला पोरांच्या खेळातूनच देवीने आपल्याला पुढे काय करायचे त्याचा संकेत दिला असं खुश होतच सांगतात. तेव्हा गौरी माईंना पहिली चाल त्या पांढऱ्या पालीला खेळू देत असं सांगते. तेव्हा माई बहुतेक शालिनी सर्वांना तूच खरी गौरी आहे ते सांगेल असं बोलतात. तर गौरी माईंना त्यांनी सुगंधा मावशीला हाताशी धरून मानसी व जयदीपच्या लग्नाचा घाट घातला तर असं विचारते. तेव्हा माई गौरीला त्याची तू अजिबात काळजी करू नकोस, मी जयदीपला काही पण करून त्या लग्नाला तयार होऊ देणार नाही आणि जरी तो तयार झाला तरीही मी दादांची मदत घेणार असं सांगतात. तर तेवढ्यात क्रिशला गौरीने लपवलेली बाहुली सापडते. तर गौरी कशिशला सॉरी असं बोलते व आपण इथे माईंच्या खोलीत खेळत होतो हे सिक्रेट कुणाला सांगू नका असं बोलते. तर दोघे पण लगेच होकार देतात. तर इकडे देवकी झोपेत ओरडत असते. तेवढ्यात तिला जाग येते, ही गौरी कुठे गेली, मी माती खाल्ली असं म्हणत देवकी घाबरतच दरवाजा उघडण्यासाठी जाते. तर दरवाजा बाहेरून लॉक असतो. देवकी दरवाजा वाजवते व खूप मोठ्याने आवाज देते. मी आता जाऊबाईंनाच फोन करते, या गौरीला अद्दल घडवायलाच हवी असं म्हणत देवकी लगेच शालिनीला फोन करते, परंतु लगेच कट करते. तेव्हा शालिनी देवकीला पुन्हा फोन करते. तेव्हा देवकी खूपच घाबरते व देवाचे नाव घेऊन देवकी शालिनीचा फोन उचलते व नाटक करत गोड गोड बोलू लागते. तर तेव्हा शालिनी देवकीला गौरी काय करत आहे असं विचारते. तेव्हा इथेच बसली आहे असं देवकी शालिनीला खोटं सांगते. तेव्हा शालिनी गौरीला फोन दे की असं सांगते. तेव्हा देवकीची मोठी पंचायत होते. तेव्हा देवकी खोटे खोटे नाटक करत गौरी तुमच्याशी बोलायला नकार देत आहे असं शालिनीला सांगते. तेव्हा मी दहा पंधरा मिनिटात घरी येते, मग तिच्याकडे पाहतेच असं शालिनी सांगते. तेव्हा देवकी घाबरून तुम्ही निवांत तासाभरात या असं शालिनीला बोलते व लगेच फोन ठेवते. तेव्हा शालिनी मानसीला हिने काहीतरी गोंधळ तर घालून ठेवला नसेल ना असं विचारते. त्यानंतर देवकी सुगंधीला फोन करते व दरवाजा उघडण्यासाठी सांगते. तर दुसरीकडे जयदीप माने इन्स्पेक्टरला बरेच दिवस झाले आहेत, अजून गौरीचा काही पत्ता सापडत नाही असे विचारतो. तेव्हा इन्स्पेक्टर माने जयदीपला ही केस वाटते तेवढी सोपी नाही म्हणून सांगतो.
तेव्हा शेखर माने इन्स्पेक्टरला साहेबांनी अजून कोल्हापूरमध्ये गौरी बेपत्ता असल्याची बातमी येऊ दिली नाही असं म्हणत खूपच कौतुक करतो. तेव्हा इन्स्पेक्टर जयदीपला तुमच्या घरी आलेली मुलगी तुम्हाला गौरी असल्याची खात्री नाही का असा प्रश्न करतो. तर जयदीप विश्वासाने लगेच नकार देतो. तेव्हा शेखर त्या जंगलात सापडलेल्या गोष्टीवरून काहीच झाले नाही का असं इन्स्पेक्टरला विचारतो. तेव्हा कसे होणार, तुम्ही पोलिसांना न सांगता जंगलात जायला नको होतं, त्या पुराव्यांवर तुमचेच फिंगरप्रिंट्स आहेत असं इन्स्पेक्टर सांगतो. तेव्हा ते ऐकून जयदीप शेखरला मोठा धक्काच बसतो. तेव्हा जयदीप इन्स्पेक्टर मानेंवर खूप भडकतो. तेव्हा माने पण चिडतो. शेखर दोघांनाही समजावतो. तेव्हा जयदीप मानेंना सॉरी मी ओव्हर रिॲक्ट झालो असं बोलतो. तर इकडे गौरी क्रिश कशिश बरोबर आंधळी कोशिंबीर खेळत असते. तेवढ्यात देवकी तिथे येते व गौरीला हात लावते. ते पाहून गौरी देवकीवर खूपच भडकते. तेव्हा क्रिश कशिश पण देवकीला हे काय करतेस ते विचारतात. तेव्हा देवकी गौरीला तू दरवाजाची कडी लावून का गेलीस असा प्रश्न करते. तेव्हा क्रिश देवकीला मीच कडी लावली होती असे सांगतो. तेव्हा तुला गौरीनेच कडी लावायला सांगितले असेल ना असं देवकी क्रिशला विचारते. तेव्हा क्रिश मला माझे डोके आहे, तुझ्यासारखे सर्व शालिनी वहिनींचे ऐकून मी करत नाही असा डायलॉग देवकीला मारतो. तेव्हा ते ऐकून देवकी खूप संतापते व क्रिशवर हात उचलते. तेव्हा गौरी देवकीवर भडकते व तू कसली आई आहेस गं असं गौरी विचारते. तेवढ्यात शालिनी व मानसी घरी येतात व काय झालं असं विचारतात. तेव्हा देवकी खूप घाबरते व मी गंमत करत होते असं सांगते. तेव्हा गौरी नकार देत ही माझ्याशी भांडत होती ते शालिनीला सांगते व ही झोपली होती असं सर्व काही गौरी सांगून टाकते. तेव्हा शालिनी ते ऐकून देवकीकडे खूप रागाने पाहते. तेव्हा देवकी अजूनच घाबरते. शालिनी क्रिश कशिशला तुम्ही नंतर कुठे गेला होतात ते विचारते. तेव्हा गौरीला मोठा धक्काच बसतो. पुढील भागात गौरी मानसीला डॉक्टरकडे गेली होतीस ना मग काय बोलले डॉक्टर ते विचारते. तेव्हा डॉक्टरांनी मला शांत बसायला सांगितले असं मानसी आडवंच बोलते. तेव्हा गौरी रागाने मग त्यांच्याकडूनच तोंड बांधून यायचे ना असं बोलते. तर शालिनी नाटक करत गौरीला तू आमच्या टीममध्ये ये असं सांगते. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.